नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shree Swami Samarth Dairy farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या शेतामध्ये आपण 20 दिवस अगोदर हरभरा पेरला होता, पण हरभऱ्यापेक्षा सोयाबीन हे जास्त निघालं होतं. त्यावरती 3 दिवस आधी आपण 100 ml ग्रामोझोन प्रतिपंप आणि 50 ml roundup मारलं होतं. त्यानंतर हा हरभरा आपण दुबार पेरणी चालू आहे आपली हरभऱ्याची. हरभरा पण पतला निघाला होता आपला. हरभरा पण जास्त खोल पेरला होता. 8 ते 9 इंच खाली पेरल्यामुळे हरभऱ्याची उगवण शक्ती पण कमी झाली होती. आजची तारीख आहे 6 नोव्हेंबर 2025 आणि आपण हा हरभरा जवळपासच्या अगोदर 12 की 13 ऑक्टोबरला याच्या आधी हरभरा पेरला होता. आणि बाजूच्या शेतात रोडच्या बाजूला पण हरभरा आहे. आपल्या हरभऱ्याची दुबार पेरणी चालू आहे. जॅकी 9218. जॅकी 9218 सुफलाम व्हेरायटी आहे. व्हिडिओ कुठंच कट न करता ही व्हेरायटी आहे जॅकी 9218 सुफलामचा आहे. आता बाजूच्या शेतात, या शेतामध्ये थोडा हरभरा चांगला निघाला होता आणि याच्यात सोयाबीन कमी निघलं होतं आपलं. हा रोड, इथं हरभरा पेरणं चालू आहे आणि रोडच्या बाजूला दुसरं शेत आहे. हा हरभरा पेरला होता आपण, तो हा हरभरा एका दिवशी पेरला होता. हा 20-22 दिवस अगोदर आधी पेरलेला हरभरा आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.